मित्रांनो, आज आपण पाहूयात जुन्या पाठ्यपुस्तक त्यातील एक कविता, खरा धर्म. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. जयांना कोणी ना जगती, सदा जे अंतरी रडती, तया जाऊन सुखवावे, जगाला प्रेम अर्पावे. समस्ता धीर तो द्यावा, सुखाचा शब्द बोलावा, अनाथा साह्य ते द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल, जयांना गांजिती सकल, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. कुणाणा व्यर्थ शिनवावे, कुणाणा व्यर्थ हिनवावे, समस्त बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी, कुणाण तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. असे जे आपणांपाशी, असे जे वित्त वा विद्या, सदा ते देतची जावे, जगाला प्रेम अर्पावे.